नमस्कार मित्रांनो, मी ऋषी मोठे, ॲग्री सरकारच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. कापूस पिकामध्ये मर रोगाची समस्या भरपूर शेतकऱ्यांना आली, याच्यावर प्रभावी उपाय काय, ज्याच्यामुळे तुमचं कापूस पिकावर जरी मर रोग आला असेल तरी तो दोन दिवस दोन दिवसामध्ये पुढच्या रिकव्हर होईल. काय फवारणी करायची, कोणची ड्रिचिंग करायची याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याच्यामुळे तुमच्या कापूस पिकावर जरी मर रोग आला, मर रोग आल्यानंतर मित्रांनो काय होते, कापसाचं झाड पूर्ण असं सुकून जातं आणि त्याला मुळातून किंवा जमिनीमधून जे अन्नद्रव्य घ्यायचे ते घेता येत नाहीत. हे कारण काय मित्रांनो, जास्त पावसामुळे जमीन जी आहे ती वापसा कंडिशनमध्ये राहत नाही. अशा वेळेस मुळांना जमिनीमधून जे अन्नद्रव्य घ्यायचे असते ते घेता येत नाहीत आणि कापसाला मर रोग येतो, पूर्ण झाड सुकून जातं बुडापासून शेंड्यापर्यंत. आणि नंतर जरी तुमच्या कापूस पिकाला बोंड लागले असेल तरी ते बोंड पुन्हा बाहेर निघत नाही, त्यातून कापूस येत नाही, आपल्याला उत्पादनामध्ये शंभर टक्के घट होती. अशा वेळेस काय करायचं आपल्याला मित्रांनो, तो बाजारामध्ये ब्लू कॉपर नावाचं बुरशीनाशक भेटतं. ह्याच्यातलं कंटेंट जे आहे ते तुम्ही दुसऱ्या कुठल्याही कंपनीचं घेतलं तरी चालेल, पण कंटेंट तुम्हाला पाहिजे कॉपर ऑक्सिक्लोराईड पन्नास टक्के डब्ल्यू पी, कंपनी कुठलीही घ्या. याची तुम्हाला ड्रिचिंग करायची कापसाला. आणि याच्यासोबत तुम्हाला अजून काय करायचं आहे, तेरा झिरो पंचेचाळीस एक खत आहे, तुम्हाला ते सुद्धा दाखवतो. असं मित्रांनो सुट्ट तुम्हाला तेरा झिरो पंचेचाळीस खत भेटेल किंवा तुम्ही पुढा जरी घेतला तरी चालेल, पण माझं तर मत आहे कमी खर्चात तुम्हाला सुट्टच भेटेल. तेरा झिरो पंचेचाळीस आणि ब्ल्यू कॉपर हे तुम्हाला दोन घ्यायचे. आता याची ड्रिचिंग कशी करायची त्याबद्दल सांगतो. कॉपर ऑक्सिक्लोराईड मित्रांनो तुम्हाला दहा लिटर पंपाला पन्नास ग्रॅम वापरायचे, एवढं मात्र लक्षात ठेवा. पंचवीस ग्रॅम तर जे आहे ते शिफारस आहे, पण आपण पन्नास ग्रॅम घेऊ, कारण की जास्त मर रोग आलेला असतो आणि आपल्याला एक चार दिवसामध्ये झाड रिकवर पाहिजे. तर तुम्हाला पंचवीस gram blue blue copper oxychloride घ्यायचे दहा लिटरसाठी किंवा पन्नास ग्रॅम. आणि तेरा झिरो पंचेचाळीस जे खत आहे मित्रांनो ते सुद्धा तुम्हाला दहा लिटरला शंभर ग्रॅम वापरायचे. तर हे दोन्ही मिक्स करायचे तुमच्या पंपामध्ये, सोबत तुम्हाला एक शंभर ग्रॅम युरिया मिक्स करायचा मित्रांनो. अशा प्रकारचे तीन जर तुम्ही कंटेंट मिक्स केल्यानंतर कापसाच्या बुडाला म्हणजे जे पण झाड आहे त्याच्या बुडाला तुम्हाला ड्रिचिंग करायची. आता ही ड्रिचिंग कशी करताना किती एम एल प्रमाण वापरायचे, तर प्रत्येक झाडाला तुम्हाला शंभर एम एल ड्रिचिंग करायची, म्हणजे अर्धा ग्लास जो पाणी प्यायचा ग्लास असतो तो अर्धा ग्लास तुम्हाला ड्रिचिंग करायची कापसाच्या बुडामध्ये. असं प्रत्येक झाडाला, ज्या झाडाला तुम्हाला मर रोग वाटायला लागला किंवा ज्या तुमच्या शेताचा उतार जो आहे त्या साईडला तुम्हाला एक शंभर दीडशे झाडाला ड्रिचिंग करावं लागणार आहे. तर एका चार्जिंगचा पंप असेल तर तुमचा पंधरा लिटर असेल, दहा लिटर असेल, मी दहा लिटर प्रमाणे प्रमाण सांगितले त्याप्रमाणे तुम्हाला औषध घ्यायचे. हे केल्यामुळे मित्रांनो काय होईल की कापूस पिकाला जो मर रोगाची समस्या आहे तर मुळामध्येच आपण ब्ल्यू कॉपरची ड्रिचिंग करायला लागलो आणि सोबत तेरा झिरो पंचेचाळीस आहे, पण पिकावरचा ताणसुद्धा दूर होईल आणि कुठेतरी मुळांना आता अन्नद्रव्य घेण्याची किंवा शोषण्याची जी ताकद आहे ती पुन्हा मिळून जाईल आणि कापूस तुमचा पूर्वपदावर येण्यासाठी एक चार दिवस लागतील. मित्रांनो ह्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत, त्यावेळेसच कापूस पिकातला मर रोग हा जाऊ शकतो, इतर दुसरा कोणताही उपाय नाही. अशा वेळेस काय होतं की शेतकरी चुकून ट्रायकोडर्माची ड्रिचिंग करतात, तर मित्रांनो ज्यावेळेस पूर्णपणे मर रोग येतो अशा वेळेस ट्रायकोडर्माची ड्रिचिंग आपल्याला प्रभावी नाही. आपल्याला प्रभावी आहे तर ब्ल्यू कॉपर घ्यायचं आहे, शंभर ग्रॅम युरिया घ्यायचा आहे आणि शंभर ग्रॅम तुम्हाला तेरा झिरो पंचेचाळीस घ्यायचं आहे. तर अशा प्रकारचं तुम्हाला ड्रिचिंग दहा लिटरमध्ये करायची. आता मित्रांनो तुम्ही बघू शकता ह्या वर्षी मी ज्या शेतकऱ्यांना प्लॉट दिलेत किंवा माझ्या मार्गदर्शनाखाली जे शेतकऱ्यांनी कापूस लागवड केली त्यांना मी सर्वांना बेडवर लागवड करा कापूस म्हणलं होतं, कारण की ह्या वर्षी पाऊस काळ जास्त आहे. आता तुम्ही बघू शकता मी बेडवर लागवड केली, कुठं सुद्धा कापसाला रोग नाही, बुरशीनाशक तर मी एका सुद्धा फवारणी घेत नाही आतापर्यंत. ह्या कापसाला फक्त मित्रांनो दोन किंवा दोनच फवारण्या झाल्या ना, आणि ह्याला बुरशीनाशक मी कधीच वापरणार नाही, कारण की बेडवर लागवड केली बुरशीनाशकाचा विषयच नाही. जरी बुरशीनाशक वापरायचं असेल तरी मी कॉन्टॅक्ट वापरेल, म्हणजे ब्लू कॉपर वगैरे वापरेल किंवा अँट्राकॉल वापरेल. बाकी साप घ्यायची गरज नाही, रेडीमेड गोल्ड घ्यायची गरज नाही पडणार तुम्हाला, किंवा रोको घ्यायची गरज पडणार नाही. तर बुरशी ना कधी पण कापूस लागवड करताना बेडवर लागवड इथून पुढे तुम्ही करा. ह्या वर्षी जे शेतकरी राहिली असेल राहून द्या, आता पुढच्या वर्षीपासून तुम्ही बेडवर कापूस लागवड करायचा आहे, साधी लागवड करायची नाही. तुम्हाला मर रोगाची समस्या आहे बेडवर लागवड केल्यानंतर कधीच येत नाही आणि उत्पादन मात्र सुंदर येतं. कारण की काय होतं, बेडवर लागवड केलं म्हणजे पाण्याचा निचरा फास्ट होणार आहे आणि हवा खेळती राहणार आहे. तुम्ही सरळ जी लागवड करता मित्रांनो त्याच्यामध्ये काय होतं की पाणी पूर्ण जमीन धरून ठेवते, त्याला हवेचा आणि उन्हाचा संपर्क कमी येतो आणि अशा वेळेस जमीन जी आहे ती वापसा कंडिशन येत नाही. आता मर रोगाला मित्रांनो हा एक उपाय झाला. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचंय, आता हे जे कापसाचं बुड आहे मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही ड्रिचिंग करून वगैरे झाल्यानंतर तुम्हाला थोड्या वेळाने कापसाच्या बुडाजवळ असं पायाने असं तुम्हाला झाड चारी बाजूने दाबून घ्यायचंय. याच्यामुळे काय होतं, मूळ मुळ्या जे असतात मित्रांनो ते जास्त पावसामुळे मोकळ्या झालेल्या असतात आणि तुम्ही ज्यावेळेस ती माती दाबतात मुळा कापसाच्या बुडाच्या खालची, त्यावेळेस मुळ्या एकदम मजबूत होतात आणि त्यांना पुन्हा अन्नद्रव्य घेण्यासाठी ताकद किंवा जी आहे शक्ती भेटायची ती मिळून जाते. मित्रांनो ह्या गोष्टी तुम्हाला करायच्या. त्याच्यानंतर एक जर उपाय, जर तुम्हाला हे जर करणं जर झालं नाही किंवा हे जर तुम्हाला परवडेबल नसेल, जास्त प्रमाणात मर रोग आला असेल, तुम्ही पाण्याचा निचरा करायचा, तुमच्या शेतामधून पाणी काढून द्यायचे आणि झाली तर त्या झाड जिथं मर रोग आला त्या झाडाला खुरपं खेळवा, नाही तर तुम्ही एखादी पाळी टाका, तरी तुमच्या जमिनीला जरी वापसा कंडिशन आला तरी सुद्धा मर रोग येणार नाही. मित्रांनो हे दोन तीन तुम्हाला उपाय सांगितले. ज्यावेळेस तुमचं कापसाचं झाड हे सुधरून जाईल, म्हणजे चार दिवसांनी तुमचा मर रोग कमी होईल, त्यावेळेस तुम्हाला एक फवारणी घ्यायची, ती एक सांगतो मी फवारणी काय करायची. तर मित्रांनो ज्यावेळेस तुमचं कापूस आपण ही ड्रिचिंग वगैरे करून झाली त्याच्यानंतर एक चार दिवसांनी तुमचं कापूसाचं जे झाड आहे ते पूर्वपदावर येईल. अशा वेळेस तुम्हाला काय करायचं आहे, अमिनो बेसर ॲसिड टॉनिक तुम्ही इसाबेन घ्या किंवा कुठल्या कंपनीज घ्या, कंपनी आपल्याला मॅटर करत नाही. आणि एक चिल्टेड मायक्रोन्यूट्रन आपल्याला द्यायचे, कशामुळं की याच्यामुळे सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता दूर होईल, तुमच्या कापूस पिकाला अन्नद्रव्य भेटतील, पिवळा पडण्याचा जो कापूस आहे तो दूर होईल आणि अमिनो ॲसिडमुळे तुमची पातेगळ समस्या जी चालू व्हायची ती सुद्धा थांबेल, फुलधारणा सुद्धा चांगली होऊन जाईल. मित्रांनो ह्या गोष्टी तुम्हाला मर रोग आल्यानंतर चार दिवसांनी करायच्या, ज्यावेळेस ही ड्रिचिंग होईल तर ही गोष्टी करायच्या. तर प्रमाण जे पण मी व्हिडिओमध्ये सांगितले मित्रांनो हे फक्त दहा लिटरसाठी आहे, तुम्ही फार मागणी काही खर्च करायची गरज नाही, पूर्ण प्लॉटला करायची ड्रिचिंग गरज नाही. चार्जिंगचा पंप मात्र वापरायचा आहे, पेट्रोल पंप घ्यायचा नाही तुम्हाला. चार्जिंगच्या पंपाला पुढच्या साईडचं नोजल काढायचे आणि त्याच्या बाजूला प्रत्येक झाडाला शंभर एम एल ड्रिचिंग करायची तुम्हाला.
तर मित्रांनो, ड्रिचिंग करताना काय होईल, शेतकरी चुका होत्याल. कापसाचं झाड आहे, त्याला वाटेल की इथं ड्रिचिंग करायची, हे इथं करायचं नाही मित्रांनो. समजा आता हे कापसाचं झाडाचं हे बुडे, हे खोड बघायला तुम्ही, याच्यापासून चार बोटच दूर म्हणजे चार इंच दूर तुम्हाला ड्रिचिंग करायची, किंवा असं गोल पद्धतीने करू शकतात, किंवा एकाच जागेवर तुम्ही शंभर एम एल जरी केली तरी सुद्धा चालते. ही ड्रिचिंग करायची मित्रांनो. आणि फवारणी करताना तुम्हाला पूर्ण झाड दोन्ही बाजूनी कसं ओलं होईल ते तुम्हाला बघायचे. फक्त एका साईडने केलं आणि धूर केल्यासारखं करायचं नाही, झाड पूर्ण ओलं झालं पाहिजे. प्रत्येक पान ज्यावेळेस ओलं होईल त्यावेळेस तुम्हाला या मर रोगापासून रिझल्ट भेटेल. बाकी मित्रांनो इतर उपाय नाहीये. काही जण म्हणतील की आम्ही जर साप बुरशीनाशक फवारलं तर चालणार नाही का? नाही मित्रांनो, याला पर्याय दुसरा कोणताच नाही. ड्रिचिंग शिवाय मर रोग हा जाऊ शकत नाही मित्रांनो. पूर्ण प्लॉटला करज करायची गरज नाही मित्रांनो, ह्या गोष्टी लक्षात ठेवा. पूर्ण प्लॉटला करायला जाताल तर तुम्हाला फार खर्चिक होईल आणि वेळ सुद्धा भरपूर लागेल, तुमच्याशी होणार नाही. ज्या झाडाला मर रोग आलाय त्या झाडाच्या बुडामध्ये तुम्हाला शंभर एम एल ड्रिचिंग करायची. परत एकदा सांगतो मित्रांनो, तुम्हाला लिहून घ्या वाटल्यास. ब्ल्यू कॉपर तुम्हाला घ्यायचंय दहा लिटरला पन्नास ग्रॅम, त्यानंतर युरिया घ्यायचा आहे दहा लिटरला शंभर ग्रॅम आणि तेरा झिरो पंचेचाळीस घ्यायचं मित्रांनो दहा लिटरला शंभर ग्रॅम म्हणजे पोटॅश, किंवा तुम्ही झिरो झिरो पन्नास घेतलं तरी सुद्धा चालेल. कंपनी कुठलीही घ्या, आपल्याला कंपनीशी घेणं देणं नाही. शेतकऱ्यांना वाटतं की ह्या कंपनी, आणि मित्रांनो मी काही विक्रेता नाही, मी फक्त माहिती देतो किंवा मार्गदर्शन देतो, सल्ला देतो, विक्रेता नाही. तुम्ही कुठल्याही दुकानामध्ये जा, कुठल्याही ब्रँडचं घ्या. हे तुम्हाला तीन गोष्टीची ड्रिचिंग करायची, त्यानंतर चार दिवस होऊन द्यायचे. कापूस तुमचा सुधारायला तुम्हाला दिसायला लागले की आता कापूस पूर्वपदावर यायला, मग त्याच्यानंतर तुम्ही इसाबेन घ्यायचं लिटरला पाच एम एल, त्याची फवारणी करायची. सोबत तुम्हाला चिल्टेड मायक्रोन्यूट्रन भेटतं, ते सुद्धा फवारलं तरी चालतं. तुमच्या कापसाला पहिल्यासारखा कापूस व्हायला तुमच्या आठ दिवसानंतर प-, परत कापूस सुधारायला चालू होईल आणि तुम्हाला उत्पादनामध्ये शून्य टक्के जो घट येईल ते येणार नाही. ह्याच्यामुळे तुम्हाला शंभर टक्के घट येते या मर रोगामुळे. ह्या गोष्टी काळजी घ्या आणि इथून पुढे तुमची जी शेती ती बेडवर लागवड करायला चालू करा, उत्पादन वाढवा. अं, काय अडचण आली तर कमेंटमध्ये विचारा. तसा जो व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे का मी स्क्रीनवर, हा फक्त वैयक्तिक मार्गदर्शनासाठी दिलेला आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांना आपण प्लॉट दिलाय, म्हणजे कापूस पिकाचा असेल, तूर असेल, सोयाबीन असेल, त्या शेतकऱ्यांनाच आपण व्हॉट्सअपवर माहिती देतो किंवा त्यांचाच फोन उचलतो. बाकीच्यांसाठी यूट्यूब आहे, तुम्ही मला काही अडचण आली तर मला यूट्यूबवर कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकतात. व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.